बोल.
आम्ही आम्ही तुमची छोटे आम्ही तुमची छोटीशी मुलाखत घेऊ इच्छितो.
प्रथम सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप माझ्यातर्फे शुभेच्छा आणि आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. अ, माझं नाव सगळ्यांचा परिचयाचा मी आहेच, तरी सांगतो पुन्हा एकदा, निलेश श्रीपद मोहिते, आपल्या पंचनदी गावातीलच अ, बौद्धवाडीतील. आणि मूळतः मुख्य म्हणजे माझं शिक्षणसुद्धा आपल्या याच शाळेत, याच वर्गामध्ये इथे पहिली ते सा सहावीपर्यंत याच शाळेमध्ये झालेलं आहे. हे प्रथम मूळतः मूळतः आहे.
तुम्ही कोणत्या पदावर कार्यरत आहात?
मी आता येताना जे पद असतं म्हणजे शेवटचं ते माझं ए सी पी हवालदारचं पद होतं. म्हणजे आमचे पदानुसार बघायला गेलं तर शिपाई, आपण जेव्हा ट्रेनिंग करतो, ट्रेनिंगमध्ये असताना एक रिक्रूट रिक्रूट हे असतं, त्यानंतर मग शिपाई, त्याचं रूपांतर होतं शपथविधी झाल्यानंतर. त्यानंतर पुढे प्रमोशन आपण घेत जाऊ, जसं नाईक, हवालदार, नायब सुभेदार, सुभेदार, तसं पुढे पुढे जसं आपण प्रमोशन घेत जाऊ तशी पदं आपली वाढत जातात. तसं मी ए सी पी हवालदार या पदावरून रिटायर्ड होऊन आलो.
तुम्ही सैनिक दलामध्ये जाण्यासाठी कोणती तयारी केली?
हे जे आहे पूर्वतयारी म्हणजे असं, मला तर पूर्वीपासूनच आवड होती पोलीस किंवा म्हटलं आपलं डिफेन्सचं कोणतंही असेल, पोलीस म्हणा किंवा सैन्यात मी जायचं, माझी इच्छा पूर्वीपासून खूप होती. त्यातच आपला एक कोळथरेचं म्हणजे आपल्या पंचनदीमध्येच असतो तो मंदार भाटकर, याला ओळखत असाल तुम्ही, तो माझाच मित्र. त्याला जाताना मी माझ्यासमोरच पाहिलं होतं की तो गेला, आर्मीमध्ये गेला. त्याचं उदाहरण पाहूनच मग मी पण तयारी तशी केली आणि त्यासाठी मग फिजिकली रनिंग वगैरे वगैरे आपलं सगळं जे आहे ते अगदी मी कोळथरे ते आपल्या राणेवाडीपर्यंत स्टॉप, इथून रनिंग रोजचं मी सकाळी उठून पाच वाजता रनिंग करायचो आणि ते टाईम लावून किती वेळेत आपण किती जातो. त्यानंतर पुढे मग समुद्रावर जाऊन ते ते तिथे रनिंगचं करायचं. हे मुख्य रनिंग असतं. रनिंग हे तुमचं पाहिजे. फिजिकल टेस्ट जेव्हा तुमची होते कोणत्याही याच्यात जाता तुम्ही तेव्हा रनिंग मुख्यतः पाहिजे आणि त्यानंतर फिटनेस तुमचं. बाकी पूर्वतयारी मी आपल्या इथेच केली होती.
तुमचे शिक्षण मराठी शाळेत झाले.
हो, शिक्षण आता बोललोच मी थोडा वेळापूर्वी. तसं माझं शिक्षण पहिली ते सहावीपर्यंत आपल्या याच शाळेमध्ये पंचनदीच्या शाळेत झालं. त्यानंतर पुढील सातवी ते दहावीपर्यंत कोळथरे शाळेमध्ये आणि अकरावी बारावी मी दाभोळमध्ये केलं होतं. दाभोळला कॉलेज होतं, नाईन्टी नाईनपर्यंत होतं, नंतर बंद झालं ते.
सैन्यामधला तुमचा एक अनुभव सांगा.
सैन्यातले अनुभव तर माझे खूपसे आहेत. मी मागे पण तुम्हाला शेअर केलं होतं. अगदी रिक्रुटिंगपासून, अगदी ट्रेनिंगपासून. ट्रेनिंगला आम्हाला तेव्हा खूप स्ट्रिक्ट होतं ट्रेनिंग. आता थोडंसं थोडं लूज केलं आहे, पण तेव्हा होतं आम्ही अगदी रात्री बारा साडेबारा वाजता झोपायचो आणि एक ते दीड तास मुश्किलने झोप मिळायची ट्रेनिंगमध्ये असताना. आणि अडीचपर्यंत, साडेबारा ते दीड किंवा अडीच अडीच वाजता पुन्हा उठावं लागायचं. मग नियमानुसार आपली कवायत वगैरे सगळं सुरू असायचं. तिथून गेल्यानंतर माझा फर्स्ट माझी पोस्टिंग झाली, म्हणजे मी आता सांगितलं तुम्हाला की रिक्रुटिंगनंतर मग शपथविधी झाल्यानंतर शिपायात रूपांतर, म्हणजे परिपक्व शिपाई, म्हणजे त्याला पूर्णपणे ट्रेनिंग मिळवून तो बॉर्डरवर जाण्यासाठी एक सज्ज झालेला शिपाई. त्यासाठी माझी पहिली पोस्टिंग झाली आसाममध्ये. मी आसाममध्ये इथे गेलो होतो दोन हजार सहामध्ये. दोन हजार सहाला माझी पहिली पोस्टिंग जी झाली ती आसाममध्ये. आसाममध्ये माझा पहिलाच अनुभव असा की मला बाहेरची म्हणजे काही माहिती नव्हती. आतल्या ट्रेनिंगचं तर स्वरूप आपल्याला सगळं माहिती होतं. आणि तिथून जातानाच म्हणजे चाललो आहे आणि तेव्हा उल्फा म्हणून तिथं उग्रवादी, जसं आतंकवादी बाहेरील जे असतात ते आतंकवादी, आपल्या आतीलच जे असतात, जे मिलिटन्सी जे असते त्याला उग्रवादी म्हणतात. जसं चंद्रपूर वगैरे या साईडला खूपसे आहेत. तर तिथे उल्फा नावाची आसाममध्ये सशक्त अशी तिथं एक टोळी होती उल्फा नावाची. आणि तिथे जातानाच म्हणजे आमची कॉन्वॉय जाते. कॉन्वॉय मीन्स गाड्या, आम्हाला ज्या ट्रक्स असतात मोठे जाणारे, ते एकत्र आम्ही सगळे म्हणजे प्रत्येक युनिट वाटलेले असतात, प्रत्येक ठिकाणी जाणारी माणसं, त्याला कॉन्वॉय म्हणतो आम्ही. त्या कॉन्वॉयने जाताना तिथे आसाममध्येच असताना काकोपत्थर या ठिकाणी आम्ही जायचो होतो, गुवाहाटी टू काकोरपत्थर काकोपत्थरला. त्यावेळी ती उल्फा टोळी तिथं सक्रियच होती. आणि आमच्या कॉन्वॉयमधीलच माझं चौथ्या नंबरला मी ज्या ट्रकमध्ये बसलेलो त्या कॉन्वॉयच्या, त्याच्या दोन आधी ट्रक ते उल्फावाल्यांनी उडवले त्यावेळेस, म्हणजे ग्रेनेड टाकून उडवले अक्षरशः. आणि तेव्हा मला वाटते सहा सात माणसं आमची तेव्हा शहीद झाली होती आणि चौथ्या नंबरच्या गाडीत मी होतो तेव्हा. तो हा फर्स्ट माझा बाहेरचा आलेला पहिला अनुभव. हे असे अनुभव पाहत गेलात तर खूपसे आहेत. मी तुम्हाला सविस्तर थोडे थोडे सांगतो म्हणजे ते कळतील. हा माझा पहिला अनुभव. त्यानंतर तिथून मग माझी पोस्टिंग पुढील झाली. मी यू एन मिशनला जाऊन आलो, म्हणजे अशा संयुक्त राष्ट्र संघटनेतर्फे दोन हजार सात आठमध्ये मी आफ्रिका, काँगो, युगांडा, त्यानंतर इंडोनेशिया या साईड आम्ही जाऊन आलो. तर ते जाताना आम्ही गेलो व्यवस्थित आणि येताना ज्यावेळी होतं ते आमच्या विमानाचा जो आम्ही दोनशे ऐंशी जण टोटल आम्ही नफरी होतो, म्हणजे स्ट्रेंथ होतो. आणि त्याच्यात विमानाचा आमचा जो एक अपघात छोटासा झाला, हे साधारण पंचवीस ते पस्तीस हजार फूट वरून विमान जातं जमिनीपासून कमीत कमी. आणि त्यावेळी त्याचं वातावरणाचं थोडंसं क्लायमेट खराब झाल्यामुळं ते विमान आमचं त्यांनी पंच पायलटने पंचवीस सॉरी पंचेचाळीस हजार फुटावरती उंच नेलं, त्यामुळे ऑक्सिजनची कमतरता कमी झाली. आणि तिथे मग एअर हॉस्टेस होत्या किंवा आमची काही माणसं होती, त्यांना बऱ्याच जणांना अशी दुखापत झाली, ऑक्सिजन नसल्यामुळं माहीत आहे काय होतं, कोलमडला जातो जीव, नाकातून तोंडातून ब्लड येणे, अक्षरशः रक्त वगैरे यायला लागलं तेव्हा. आणि बरेच दोन त्या एअर हॉस्टेसच्या तिथे फ्लॅट झाल्या, काय होईल असं पुढे वाटत होतं. आणि ती वेळ होती आपल्या टायमिंगनुसार रात्री अडीचची, पण ते कसं आम्हाला दोन सव्वा दोनच्या दरम्यान जेवण दिलं होतं जेवायला विमानात. ते ज्यांनी ज्यांनी खाल्लं, जेवलो आम्ही, त्यांना कशी एनर्जी मिळाली, ज्यांना एनर्जी मिळाली त्यांना तो प्रॉब्लेम झाला नाही. सुदैवाने मला काही तेव्हा प्रॉब्लेम झाला नाही. आणि थोड्याच वेळात म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला जवळजवळ एक एकच मिनिटाचा अवधी होता. एक मिनिटात आपल्याला एकतर विमानातून खाली इंग्लिश खाडीवरती आम्ही वरती होतो, म्हणजे मस्कट एअरपोर्टच्या शेजारी इंग्लिश खाडी आहे, इंग्लिश खाडीच्या वर होतो. जर आपल्याला लँडिंग करता आलं नाही तर ते जॅकेट आम्ही पॅराशूटचे जॅकेट वगैरे घालून अगदी त्या खाडीत उडी मारणार होतो, सगळी तयारीत होतो. पण सुदैवाने पायलटने काय केलं की शहाणपणाने त्यांचं ते एक्सपिरियन्स पूर्ण पणाला लावून त्यांनी त्या मला वाटतं एक तीस ते चाळीस सेकंदात पंचेचाळीस हजार फुटावरून त्यांनी वीस ते बावीस हजार फुटावरती तेवढं फास्ट विमान खाली आणलं. म्हणजे तो किती अनुभव खतरनाक होता तो तेव्हाचा. तोही माझा नवीनच होतो, मी पहिला अनुभव, कारण सहा वर्षे सर्व्हिस तेव्हा तेव्हा माझी होती आणि शिपाई म्हणजे परिपक्व झालेल्या शिपायातली पहिलंच वर्ष होतं. आणि त्यांनी ते सुखरूप आणलं आणि आम्हाला लँडिंग करून मस्कट एअरपोर्टला नेलं. तिथून मग याच्यात हॉस्पिटलमध्ये वगैरे आम्ही शिफ्ट झालो पुढे. हा तिसरा अनुभव होता. तिसरा म्हणजे तुम्हाला मी यासाठी सांगतो अनुभव तिथला. आपण याच्याबरोबर शत्रूंबरोबर लढाई तर करतोच आहे, पण त्याच्या आधी नॅचरल जे निसर्ग आहे त्या निसर्गाबरोबर पहिला सामना आपल्याला निसर्गाबरोबर तिथल्या करावा लागतो. तर तिसरा तिथला होतं माझं लेह लद्दाख, ऐकून असाल लद्दाख हे ठिकाण, लद्दाखचं ठिकाण जे आहे तिथे तिथे मी पोस्टेड होतो दोन हजार बारा तेरा चौदा चौदा आणि एक एप्रिल दोन हजार चौदाला मी सुट्टीवर येत होतो. सुट्टीवरून येताना स्लायडिंग म्हणजे ग्लेशियर माहितीच आहे, बर्फाचे डोंगर मोठा आहे. तर तिथून तुम्ही लद्दाखला गेलात तर ते लद्दाख हे ठिकाण साधारण अठरा हजार दोनशे फुटावर आहे, उंचावर आहे. तिथे जाताना तुम्हाला साईडला पूर्ण दोन्ही बाजूला भिंती बर्फाच्या मिळणार, त्यातून गाडी जाते आपली, कॉन्वॉय जाते आमची. तर त्या ठिकाणी सुट्टीवर मी येत असताना एक एप्रिल दोन हजार चौदाला अचानक एक वीस फुटाचा जवळजवळ डोंगर बर्फाचा पुढून आला आणि आमच्या तीन माझ्या पुढे आमची तीच कॉन्वाय, म्हणजे तेव्हा बस होती, त्या बसमध्ये मी होतो आणि पुढे तीन ट्रक होते आमचे कॉन्वायचे, ते त्या स्लायडिंगमध्ये पूर्णशः गाडून गेले.
हं.
आणि ऑन the spot एक तीन माणसांना तर आम्ही, मी पण पहिल्यांदाच तिथे अगदी एवढ्या मानेभर बर्फात उतरून वाचवायचा बऱ्याच जणांना प्रयत्न केला. तीन तर ऑन the spot तिथे शहीद झाले होते. तर ते झालं होतं. आणि तो एक अनुभव म्हणजे मी अक्षरशः डोळ्याने पहिल्यांदाच असा उतरून पाहिला होता निसर्गाचा. वीस फूट बर्फ हा रस्त्यावरती आला होता.
हं, हं, हं.
बरेचसे त्यातले मग महिनाभर माणसं काही सापडली सुद्धा नव्हती. तो एक असा होता. आणि दुसरा आता त्यानंतर मी काश्मीरमध्ये पोस्टेड झालो. मी जवळजवळ चाळीस महिने, म्हणजे एक दोन वर्ष, अठरा महिने किंवा दोन वर्ष एवढंच तिथे पोस्टिंग राहावं लागतं एका ठिकाणी. त्याचं कुपवाडा ठिकाण, कुपवाडा ठिकाणी म्हटलं की अतिरेक्यांचं, तिथल्या मिलिटन्सीचं सगळ्यात मोठं ठिकाण. तिथे मी एक्केचाळीस राष्ट्रीय रायफलमध्ये पोस्टेड होतो आणि मी चाळीस महिने तिथं राहून आलो त्या ठिकाणी. चाळीस महिने तिथे राहिलो, तिथे खूप अनुभव आले. आणि त्याचवेळी तीनशे सत्तर धारा वगैरे जे आपलं आहे ते बंद झालं होतं आणि खूप तेव्हा हे होत होतं. तिथे अनुभव मी असे घेतलेले की तिथे तिथली लोकं ही पाकिस्तानचं राष्ट्रगीत वगैरे तेव्हा म्हणायची कुपवाड्याची. आणि दुसरं तिथे ते तेव्हा दोन हजार एकोणीसला मी पोस्टेड असताना वर्ल्ड कप, क्रिकेटचा वर्ल्ड कपसुद्धा झाला होता तेव्हा, आणि आपण न्यूझीलंडबरोबर काहीतरी हारलो होतो त्यावेळी.
हं.
तेव्हा त्यांनी अक्षरशः फटाके वाजवलेले. पण तीनशे सत्तर धारा जेव्हा बंद झाली तेव्हा अगदी आम्ही घरात घुसून सगळ्यांची ओळख काढू लागलो आणि मग ती चोप देऊ लागलो त्यांना तिथलं.
हां.
आणि तिथून मी लास्ट पोस्टिंग माझी केरळमध्ये झाली. केरळमध्ये येत असतानाच मी तेव्हाही अनुभव मला खूप एक कटू आला. त्याच्या आधी एक पुलवामाचा अटॅक झालेला माहिती असेल तुम्हाला, दोन हजार एकोणीसमध्येच झाला होता.
हो, हो. हं.
त्यावेळी मी तिथे एअरपोर्टलाच होतो आणि ती कॉन्वॉय जाणारी ती आम्हाला घेऊन युनिटमध्ये जाते वरती कुपवाडाला. त्यावेळी मी तिथे होतो आणि त्या कॉन्वॉयमध्ये माझंसुद्धा नाव होतं जाण्यासाठी. पण त्याचवेळी माझ्या आईचं थोडा ॲक्सिडेंट झाला होता, आजारी होती ती, अश्विनी हॉस्पिटलमध्ये मुंबईत ॲडमिट होती. आणि एकच दिवस आधी उद्या तो अटॅक होला आणि त्यात जाणार होतो मी त्या ह्याच्यामधून कॉन्वॉयमधून, आणि मी आईला पाहण्यासाठी म्हणून आलो.
हं.
मुंबईत पोचलो आणि तिकडे तो अटॅक झाला त्यावेळी.
अरे बाप!
म्हणजे ते असे अनुभव खूप समोरून आले माझे. चार अनुभव तर मी अक्षरशः डोळ्यांसमोर म्हणजे मृत्यूचे पाहिलेले आहेत की त्याच्यातून सुखरूप येणे, म्हणजे आपण आलोय चला जन्माला आलो हे तर देशात देशाच्या रक्षणासाठी जाताना जर क्षणार्धी गेलो आणि जर शहीद झालो तर अतिउत्तम मी म्हणेन त्याच्यासाठी. पण त्यातूनही सुखरूप सर्व्हिस, मी बावीस वर्ष सर्व्हिस करून परत आलो, एवढी सर्व्हिस करून परत येणे हे सुद्धा एक सर्वांच्या आशीर्वादाने अगदी सगळ्यांच्या त्याच्याने परत येतो, हे एक मोठं हे म्हणावं लागेल. हे अनुभव असे माझे होते.